गेल्या अनेक वर्षापासून भारतामध्ये जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणनेची मागणी सुरू होती. विशेषतः भारतामध्ये जे विरोधी पक्ष आहेत या विरोधी पक्षांकडून देखील मोठ्या प्रमाणावर जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना केली जावी अशी मागणी जी आहे ती मागणी पुढे आली होती. सुरुवातीला सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने जातनिहाय जनगणनेची जी कल्पना होती या जातनिहाय जनगणनेच्या कल्पनेला विरोध केला. पण नंतरच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जातनिहाय जनगणना करायला काही हरकत नाही, फक्त या जनगणनेचा वापर राजकीय कारणासाठी केला जाऊ नये असं मत व्यक्त करून पाठिंबा जो आहे तो पाठिंबा व्यक्त केला. त्यानंतर अचानकच भारत पाकिस्तानमध्ये पेलगाम हल्ल्यावरून जो संघर्ष सुरू झाला होता या संघर्षाच्या काळामध्ये अचानकच 17 जून 2025 रोजी केंद्र सरकारने जातनिहाय ही जी जनगणना आहे या जनगणनेच्या मागणीला पाठिंबा दिला आणि त्या संदर्भात ती अधिसूचना जी आहे ती अधिसूचना जारी केलेली दिसून येते. भारतामध्ये जातनिहाय जनगणना ही काही नवी कल्पना नाही, कारण ब्रिटिश काळामध्ये ज्या काही जनगणना झालेल्या आहेत त्या जातनिहाय जनगणना झालेल्या आहेत. भारताचा विचार करायचा झाला तर भारतामध्ये 1881 मध्ये पहिल्यांदा जातनिहाय जनगणना जी आहे ती जनगणना झाली होती. दर 10 वर्षांनी ही जनगणना भारतामध्ये होत होती. भारतामध्ये शेवटची जातनिहाय जनगणना ही 1931 मध्ये झाली होती. अर्थात 1941 मध्ये देखील जनगणना झाली होती, परंतु त्या काळात दुसरं महायुद्ध सुरू असल्या कारणाने या जनगणनेचं काम पूर्ण होऊ शकलं नाही, म्हणून त्या संदर्भातली आकडेवारी जी आहे ती आकडेवारी जाहीर जी आहे ती आकडेवारी जाहीर केली गेली नाही. म्हणून 1931 मध्ये झालेली जी जनगणना आहे ती भारतामधली जातनिहाय ही शेवटची जनगणना जी आहे ती जनगणना होती. परंतु स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये जातनिहाय जनगणना केली गेली नाही, कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951 मध्ये जी पहिली जनगणना झाली, या पहिल्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना ही कल्पना नाकारली गेली. कारण तत्कालीन काळातलं सरकारचं म्हणणं असं होतं की ब्रिटिशांनी जातनिहाय जनगणना करण्यामागे उद्देश जो होता तो भारतीय समाजाचं विभाजन करण्याचा उद्देश होता. म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत सरकारने जनगणना केल्या, परंतु या जनगणना करताना जातीची जी नोंद आहे ती जातीची नोंद घेतली गेली नाही. म्हणून भारतामध्ये जनगणना होत होत्या पण जातनिहाय जनगणना होत नव्हती. 2011 मध्ये मनमोहन सिंग सरकार असताना त्यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी जातनिहाय जनगणनेचा आग्रह जो आहे तो जातनिहाय जनगणनेचा आग्रह धरला होता. म्हणून 2011च्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना केली गेली, सामाजिक आर्थिक आधारावर जनगणना केली गेली. परंतु या जनगणनेमध्ये मोठ्या प्रमाणावर त्रुटी आढळल्यामुळे आजपर्यंत त्या संदर्भातली आकडेवारी, जनगणनेची आकडेवारी सरकारने डिक्लेअर केली, परंतु जी जातनिहाय माहिती गोळा केली होती सामाजिक आर्थिक स्थितीची, ती आकडेवारी आजपर्यंत सरकारने जाहीर केली नाही. म्हणून गेल्या अनेक वर्षांमध्ये वेगवेगळ्या पक्षांकडून स्वयंसेवी संस्था ज्या आहेत या स्वयंसेवी संस्थांकडून जात जनगणना जी आहे त्या जात जनगणनेची मागणी जी आहे ती मागणी झालेली दिसून येते. आता जात जनगणना म्हणजे नेमकं काय? जातीय जनगणना ही राष्ट्रीय जनगणनेचा एक भाग आहे. भारतामध्ये साधारणतः दर 10 वर्षांनी राष्ट्रीय जनगणना जी आहे ती राष्ट्रीय जनगणना केली जाते. भारतामध्ये 2011 मध्ये राष्ट्रीय जनगणना केली गेली. ती जनगणना 21 मध्ये होणे अपेक्षित होते, परंतु कोविड-19च्या परिस्थितीमुळे ही जनगणना होऊ शकली नाही. आता केंद्र सरकारने त्या संदर्भात अधिसूचना डिक्लेअर केलेली आहे, म्हणून एवढ्या 1-1.5 वर्षामध्ये ही जनगणना होईल आणि तिची आकडेवारी जाहीर होईल. पण ही जी जनगणना आहे जी आता केंद्र सरकारने अधिसूचना काढली आहे, ही भारतामध्ये स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये जातीच्या आधारावर केली जाणारी पहिली जनगणना आहे. आता जातीय जनगणना म्हणजे काय? तर जनगणनेमध्ये देशात राहणाऱ्या लोकांची संख्या मोजली जाते, परंतु नुसती संख्या मोजली जात नाही, त्यांची जी इतर वैशिष्ट्य आहेत, त्यांचा लिंग काय आहे, वय काय आहे, त्यांची सामाजिक आर्थिक परिस्थिती काय आहे, ते कोणत्या प्रवर्गामध्ये मोडतात, याची देखील जनगणना केली जाते. पण ही जी पहिली जनगणना आहे, या पहिल्या जनगणनेमध्ये जनगणनेच्या इतर वैशिष्ट्यांसोबत प्रत्येक भारतीयांच्या जातीची देखील अधिकृत नोंद जी आहे ती अधिकृत नोंद घेतली जाणार आहे. म्हणजे भारतामध्ये प्रत्येक जातीच्या लोकांची संख्या किती आहे हे या जनगणनेच्या माध्यमातून मोजलं जाणार आहे. म्हणून जात जनगणना म्हणजे काय, तर देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची जी जात आहे त्या जातीची अधिकृत नोंद घेणारी ही जनगणनेची प्रक्रिया आहे. म्हणून या प्रक्रियेला जातनिहाय जनगणना जी आहे ती जनगणना म्हटली जाते. कारण या प्रक्रियेमध्ये ही जी जातनिहाय जनगणना होणार आहे या प्रक्रियेमध्ये जनगणनेमध्ये इतर जी माहिती विचारली जाते या माहितीसोबत प्रत्येक नागरिकाची जात, उपजात आणि तो कोणत्या सामाजिक प्रवर्गामध्ये मोडतो याच्याबद्दलची माहिती जी आहे ती याच्याबद्दलची माहिती जमा केली जाणार आहे. कारण याआधी फक्त SC आणि ST या दोन सामाजिक प्रवर्गामध्ये असलेल्या लोकांची नोंद केली जायची, परंतु OBC समुदाय जे आहेत या OBC समुदायामध्ये राहणाऱ्या लोकांच्या सामाजिक प्रवर्गाची किंवा त्याच्या जातीची नोंद घेतली जात नव्हती. परंतु या जनगणनेमध्ये देशातल्या प्रत्येक नागरिकाची जी जात आहे या जातीची नोंद जी आहे ती जातीची नोंद ही घेतली जाणार आहे. आता भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष झाल्यानंतर अचानकच जातनिहाय जनगणनेची गरज का भासली, तर याची अनेक कारणं जी आहेत ती अनेक कारणं सांगितली जातात. अर्थात 2011मध्ये मनमोहन सिंग सरकारने सामाजिक आर्थिक जनगणना केली होती, परंतु ही जनगणना करताना जी माहिती संकलन करण्याची जी प्रक्रिया होती या प्रक्रियेमध्ये अनेक त्रुटी ज्या आहेत त्या अनेक त्रुटी होत्या आणि या अनेक त्रुटी असल्याकारणाने ही माहिती जी आहे ती माहिती प्रसिद्ध करण्यात आली नाही. आणि भारतामधल्या अनेक पक्षांनी, स्वयंसेवक संघटनांनी हा आग्रह धरला होता की ही माहिती प्रसिद्ध करावी, परंतु ही माहिती प्रसिद्ध न केल्यामुळे सरकारवरचा दबाव वाढला आणि दबाव वाढल्यामुळे देखील सरकारला जात जनगणनेला मान्यता द्यावी लागली. तसंच भारतामध्ये जी 1931 मध्ये जी शेवटची जातनिहाय जनगणना झाली या जनगणनेमध्ये जातींची संख्या 4147 इतकी नोंदवलेली होती. मात्र 2011 मध्ये जी जातनिहाय जनगणना झाली याच्यामध्ये जातींची आकडेवारी ही 46 लाखाहून जास्त नोंदवली गेली आहे. म्हणजे नेमका भारतामध्ये किती जाती आहेत, कोणत्या जातीमध्ये किती लोक आहेत याची अधिकृत माहिती भारत सरकारकडे उपलब्ध नाही आणि अधिकृत माहिती उपलब्ध नसल्या कारणाने सरकारला आरक्षण देताना, निर्णय घेताना अनेक अडचणी येतात. म्हणून जाती संदर्भातली अधिकृत माहिती घेण्यासाठी या जनगणना करण्याची आवश्यकता होती, म्हणून ही जनगणनेला मान्यता दिली गेली.
तसंच जातनिहाय जनगणनेमुळे काय होणार आहे, तर या जनगणनेमुळे सर्वात मोठा फायदा असा होणार आहे की प्रत्येक जातीमध्ये प्रॉपर किती लोक आहेत याची अचूक आणि शास्त्रीय आकडेवारी सरकारला प्राप्त होणार आहे. तसंच वेगवेगळ्या जातींमध्ये संसाधनाचं वितरण कसं झालेलं आहे, विशेष अधिकाराचं वाटप किती विषमतापूर्ण आहे, कोणत्या जातीकडे किती संसाधन आहेत, कोणत्या जातीकडे विशेष अधिकार आहेत, कोणती जात विशेष अधिकारापासून वंचित आहे, मागासलेली आहे, हे सरकारला शोधण्यासाठी किंवा भारतामध्ये जी सामाजिक आर्थिक विषमता आहे या आर्थिक आणि सामाजिक विषमतेचं खरं चित्र स्पष्ट होण्यासाठी देखील जातीय जनगणनेची आवश्यकता होती, म्हणून त्यांना मान्यता देण्यात आली. तसंच जातीय जनगणनेच्या माध्यमातून जी आकडेवारी सरकारच्या हाती लागणार आहे या आकडेवारीच्या आधारावर कोणत्या जातीच्या सामाजिक आर्थिक गरजा कोणत्या आहेत हे लक्षात येतील आणि त्यानुसार शासनाला धोरण आखणी करायला मदत मिळेल, म्हणून देखील या जनगणनेला मान्यता देण्यात आली. तसंच शेवटचा आणि महत्त्वाचं कारण असं सांगितलं जातं की जात गणनेची आवश्यकता का होती, कारण जे मागासलेले समुदाय आहेत, ओबीसी समुदाय, यांची निश्चित आकडेवारी भारत सरकारकडे उपलब्ध नाही. कारण ओबीसींसाठी जो मंडल आयोग लागू केला गेला याच्यामध्ये ओबीसींची लोकसंख्या ही 52% आहे हे गृहीत धरून त्यांना 27% आरक्षण हे दिलं गेलं. परंतु हा जो आधार आहे तो 1931ची जी जनगणना आहे त्याच्या आधारे हा निर्णय घेतला गेला. परंतु नंतरच्या काळामध्ये भारतातलं लोकसंख्येचं समीकरण बदललेलं आहे, म्हणून ओबीसी समुदायाची निश्चित संख्या किती आहे आणि त्या संख्येच्या आधारावर सध्याकालीन जी आरक्षण दिलेलं आहे, घटनात्मक आरक्षण दिलं आहे SC ST ला, OBC ला जे आरक्षण दिलं आहे, या आरक्षणाच्या पुनर्रचनेच्या मागण्या सर्वच राज्यांमध्ये केल्या जात आहेत. किंवा आरक्षणाची जी टक्केवारी आहे, सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाची 50% मर्यादा ठेवली आहे, या मर्यादेचा देखील फेरविचार करावा अशी मागणी वेगवेगळ्या समुदायांकडून केली जाते आहे. त्या संदर्भात आंदोलनं देखील झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने फार मोठं आरक्षणासाठी आंदोलन केलं, गुजरातमध्ये पाटीदार समाजाने आंदोलन केलं. म्हणून प्रत्येक मागासलेल्या समुदायाची निश्चित संख्या किती आहे या संख्येच्या आधारावर आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासाठी किंवा त्यांची पुनर्रचना करण्यासाठी किंवा त्यांची टक्केवारी बदलण्यासाठी किंवा त्यांच्या ज्या मर्यादा आहेत या मर्यादा हटवण्यासाठी देखील जातनिहाय जनगणना जी आहे ती करणे गरजेचं आहे. म्हणून काही लोकांचं म्हणणं असं आहे की जातनिहाय जनगणनेमुळे काय काय फायदे होऊ शकतात, तर याच्याबद्दल अनेक लोकांनी अनेक फायदे सांगितले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला फायदा त्यांनी सांगितला आहे की जनगणनेमुळे OBC हा जो प्रवर्ग आहे या प्रवर्गाची अधिकृत आकडेवारी सरकारला प्राप्त होईल आणि या आकडेवारीच्या आधारावर या वर्गाला योग्य प्रतिनिधित्व बहाल करता येईल. कारण सध्या OBCला फक्त अर्ध प्रतिनिधित्व दिलं आहे, 52% संख्या आहे, 27% दिलं आहे. अधिकृत आकडेवारी आल्यानंतर त्यात बदल करता येईल. तसंच जातनिहाय जनगणना जर झाली तर लोकसंख्येच्या सामाजिक घटकाचं योग्य चित्र जे आहे ते योग्य चित्र सरकारकडे उपलब्ध होईल आणि सरकारकडे योग्य डाटा आल्यामुळे लोकांच्या गरजेनुसार स्थानिक पातळीवर, प्रादेशिक पातळीवर योजना आखता येतील. कारण कोणत्या भागात कोणत्या जातीचे लोक राहतात, किती मागास आहेत, या आधारावर सरकारला त्या भागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योजना ज्या आहेत त्या योजना किंवा धोरण आखणी करता येईल. तसंच जातीय जनगणनेमुळे विविध जातींचं जे अचूक प्रमाण आहे ते जाणून घेता येईल. कारण प्रत्येक जात दावा करते की आमची संख्या एवढी आहे, प्रत्यक्षात रिअलमध्ये त्यांची काय संख्या आहे हे शोधता येईल. तसंच जे वंचित किंवा अल्पसंख्याक घटक आहेत, मागास जाती आहेत, वंचित जाती आहेत, अल्पसंख्याक जाती आहेत, यांची वास्तव परिस्थिती सरकारला या जनगणनेच्या माध्यमातून समजून घेता येईल आणि या वास्तव परिस्थितीच्या आधारावर या लोकांना गरिबीमधून काढण्यासाठी किंवा त्यांचा सामाजिक आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी किंवा आर्थिक आणि सामाजिक विषमता कमी करण्यासाठी त्यांच्यासाठी योग्य पद्धतीने आर्थिक आणि सामाजिक योजनांची आखणी करता येईल. तसंच आरक्षण असेल, शैक्षणिक सुविधा असेल, नोकऱ्या असतील, यांच्यामध्ये संख्येच्या आधारावर न्याय्य वाटप जे आहे ते न्याय्य वाटप करता येईल. कारण सध्या डाटा उपलब्ध नसल्यामुळे नोकऱ्यांचं, आरक्षणाचं किंवा सुविधांचं संख्येच्या आधारावर वाटप होत नाही. काही वर्गाला खूप जास्त लाभ मिळाला, काही वर्गाला लाभ मिळाला नाही. तर या गोष्टी सेटल करण्यासाठी देखील या जनगणनेचा उपयोग होईल. तसंच काही लोकांना असं वाटतं की विकासापासून, समान संधीपासून वंचित असलेल्या ज्या जाती आहेत त्यांची खरी परिस्थिती सरकारला माहीत पडेल, म्हणून या वंचित असलेल्या जातींना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून ही जनगणना उपयुक्त ठरेल. तसंच जातीय आधारावर जी आकडेवारी आहे या आकडेवारीचा शासनाला सामाजिक आर्थिक घटकासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी देखील ही जनगणना जी आहे ती जनगणना कामास येईल. अर्थात जातनिहाय जनगणनेमुळे होणारे अनेक फायदे हे सरकारने नमूद केलेले असले तरी अनेक लोकांनी या जनगणनेमुळे होणारे धोके जे आहेत ते धोके देखील मांडलेले आहेत. काही लोकांचं म्हणणं असं आहे की भारतामध्ये जात जनगणनेमुळे जे सामाजिक विभाजन होणार आहे हे सामाजिक विभाजन रोखण्यासाठी सरकारकडे कोणतीही योजना किंवा कोणताही तोडगा उपलब्ध नाही. कारण जात जनगणनेच्या माध्यमातून जर जातगणनेच्या माध्यमातून आकडे जाहीर आले तर ज्या जातींची संख्या जास्त आहे या जाती मोठ्या प्रमाणावर जातीय ध्रुवीकरण जे आहे ते जातीय ध्रुवीकरण अस्तित्वात येईल. जातीच्या आधारावर तिकीट मागितले जातील किंवा आपल्या जातीची संख्या जास्त असल्या कारणाने जातीय प्रचार केला जाईल, जातीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जास्त प्रयत्न केले जातील. म्हणजे भारताच्या राजकारणामध्ये जे जातीय ध्रुवीकरण आहे या जातीय ध्रुवीकरणाला या जनगणनेमुळे मोठ्या प्रमाणावर वैधता प्राप्त होईल किंवा यांचं प्रमाण जे आहे ते प्रमाण वाढेल. तसंच काही लोकांचं म्हणणं असं आहे की जातीय जनगणनेमुळे ज्या प्रभावशाली जाती आहेत किंवा संख्येने जास्त असलेल्या जाती आहेत या जाती संख्येच्या आधारावर मोठ्या प्रमाणावर वाटा बळकवतील. कारण लोकशाहीमध्ये गुणवत्तेपेक्षा संख्येला जास्त महत्त्व असतं, म्हणून ज्या जातींची संख्या जास्त आहे त्या जातींना मोठ्या प्रमाणावर सत्तेचा वाटा मिळेल. या उलट ज्या जातींची अत्यंत कमी संख्या आहे अशा जातींचा राजकीय प्रक्रियेवर, मतदानावर फारसा परिणाम होणार नसल्या कारणाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल. कारण ज्याची संख्या जास्त त्याला जास्त वाटा असेल, ज्यांची संख्या अत्यंत कमी असेल त्यांच्या वाट्याला काही येणार नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष होईल असं काही लोकांना वाटतं. तसंच भारतामध्ये काही काही घटक राज्यांमध्ये प्रचंड संख्या असलेल्या जाती आहेत. या जाती आपला राजकीय प्रभाव निर्माण करण्यासाठी जातीच्या आधारावर नवीन राजकीय पक्ष देखील स्थापन करतील किंवा भारतामध्ये जातीय पक्ष स्थापन करण्याची लाट निर्माण होईल. त्यामुळे भारताच्या राजकारणामध्ये जातीवादाला मोठ्या प्रमाणावर खतपाणी मिळेल किंवा जाती जातींमध्ये संघर्ष निर्माण होईल, तणाव निर्माण होईल, जाती विभाजनाला चालना मिळेल असं काही लोकांना वाटतं. तर काही लोकांचं म्हणणं असं आहे की जातनिहाय जनगणनेमुळे भारतीय घटनेने जातविरहित समाज निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्या प्रयत्नाला फार मोठा हादरा जो आहे तो हादरा बसणार आहे. कारण जातनिहाय जनगणनेमुळे जातीविरहित समाज निर्मितीला प्रोत्साहन मिळण्याऐवजी जातीय जाणीवेला जास्त बळकटी प्राप्त होईल, जातीय अस्मिता उभारून येतील आणि याच्यामुळे जाती विभाजन जे आहे त्या जाती विभाजनाचा धोका आहे किंवा या जनगणनेमुळे जाती विभाजनाला वैधता जी आहे ती वैधता प्राप्त होऊ शकते असं काही लोकांना वाटतं. तसंच भारतामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता निर्माण करणं या देशाचं घटनात्मक ध्येय आहे, परंतु या घटनात्मक ध्येयाला जातीय जनगणनेमुळे फार मोठा धक्का बसू शकतो. कारण प्रत्येक माणूस आपल्या जातीच्या अंतर्गत विचार करतो, जातीला महत्त्व देईल, जातीच्या आधारावर निर्णय घेईल, म्हणून समता आणि बंधुता निर्मितीच्या मार्गामध्ये फार मोठे अडथळे जे आहेत ते अडथळे प्राप्त होतील. तसंच जाती जातींची जातगणनेमुळे जी आकडेवारी प्राप्त होईल, या आकडेवारीमुळे मतदानाचे जे राजकारण आहे या राजकारणाला अधिक महत्त्व प्राप्त होईल आणि राजकीय पक्ष निवडणूक फायद्यासाठी या आकडेवारीचा उपयोग करतील. कारण भारतामध्ये सर्वच पक्ष राजकीय फायद्यासाठी कोणत्याही टोकाला जाण्याचा प्रयत्न करतात आणि जातीय जनगणनेमुळे आयतं खाद्य त्यांना प्राप्त होईल आणि याचा निवडणुकीच्या राजकारणासाठी वापर केला जाईल असं काही लोकांना वाटतं. आणि सर्वात शेवटचा मुद्दा असा मांडलेला आहे की राजकीय दृष्ट्या ज्या वरचढ असलेल्या जाती आहेत, या वरचढ असलेल्या जातींना आजपर्यंत आरक्षणामध्ये त्यांचा समावेश होऊ शकला नाही, परंतु या जाती गेल्या अनेक वर्षापासून मागासवर्गीयाच्या आरक्षण कोट्यामध्ये आमचा समावेश व्हावा म्हणून आंदोलनं करत आहेत. जर जातगणनेमुळे या समाजाची संख्या लक्षात आली आणि ती जर प्रमाणापेक्षा जास्त असेल तर संख्येच्या जोरावर हे सरकारवर दबाव निर्माण करतील आणि सरकारवर दबाव निर्माण करून मागासवर्गीयांच्या कोट्यामध्ये स्वतःच्या जातीचा समावेश करून घेतील. आणि समजा प्रगत जातींचा जर मागासवर्गीयांच्या कोट्यामध्ये समावेश झाला तर मागासवर्गीयांच्या जातींना कोणत्याही प्रकारचे फायदे मिळणार नाही. म्हणून जातनिहाय जनगणना जी आहे त्या जातनिहाय जनगणनेचे अनेक दोष जे आहेत ते दोष हे सांगितले जातात, तरी देखील जातनिहाय जनगणनेचे चांगले वाईट परिणाम आपण मांडलेले आहेत. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा.